प्रकरण क्रमांक दहा. पन्हाळ्याच्या बालेकिल्ल्यातील खाशा सदरेत महाराज बैठकीवर बसले होते. त्यांच्या पायगती मांडलेल्या बिछायतीवर संभाजीराजांनी बैठक घेतली होती. किल्लेदार विठ्ठलपंत, हंबीरराव, हिरोजी फर्जंद, सोनाजी व कृष्णाजी बंकी, बहिर्जी इंगळे, बाबाजी ढमढेरे, सूर्याजी विचारे अशी मंडळी अदब धरून सदरेत उभी होती. कोल्हापुराहून आलेले जनार्दन पंत सुमंत आणि कोकण सुभ्याचे सुभेदार रावजी पंडित आपणाला छत्रपतींनी का पाचारण केले असावे या विचारात एका बगलेला खडे होते. त्यांच्या शेजारी उमाजी पंडित होते. जनार्दन पंत, असे पुढे या. महाराजांनी जनार्दन पंतांना फरमावले. जी म्हणत हात जोडून पंत बैठकी सामने आले. युवराज हे कोल्हापूर तर्फेचे अधिकारी. आजपासून प्रांत पन्हाळा राखून तुम्ही इथे राहायचे आहे. हे कोकण सुभा रावजी पंडितजी तुमच्या दिमतीला राहतील. छत्रपतींनी रावजींच्याकडे हात उठविला. आज्ञा स्वामी म्हणत रावजींनी बैठकीला नमस्कार दिला. स्वामी, एक पेच आहे. आज्ञा होईल तर. रावजींनी आपल्या सुभ्याचा मुद्दा पेश केला. बोला, काय आहे? राजापूर बंदरात टोपीकरांची काही गलबतं नांगर टाकून आहेत. त्यावरून कुणीच बंदरात उतरत नाही, गलबतही हाकारीत नाहीत. काय करावं? येरगटावी? बोला युवराज, तुमच्या अखत्यारीतल्या या मामल्याला तुम्हीच तोड सांगा कोकण सुभ्यांना. महाराजांनी हसत संभाजीराजांना पुढे घातले. संभाजीराजे क्षणभर विचारात झाले. रावजींना निरखत त्यांनी सवाल घातला. गलबतं कुणाची आहेत? फिरंग्यांची, गोऱ्यांची, डचांची की फ्रेंचांची? काही अंदाज? जी, फ्रेंचांची आहेत. रावजींनी तपशील दिला. मग त्यांच्या गलबतांवर आपला खलाशी पाठवून ते व्यापारासाठी आले असतील तर दोस्ताना राखावा. ते आम्हाला हत्यारे पुरवितात. बिलकुल ठीक. महाराज समाधानाने हसले. युवराज, तुम्ही कोकणपट्टीच्या आरमारावर या रावजीच्या मदतीनं देख ठेवा. छत्रपतींची चर्या प्रसन्न होती. हे सोनाजी बंकी, बाबाजी, तुमचे कवी गुरु उमाजी पंडित पन्हाळगडीच तुमच्या तर्फेने राहतील. आमचा फेर हुकूम होईतो हा पन्हाळा प्रांत रक्षू नसा. दिलेर सर्जा या भागाचा केव्हाही मोहरा धरतील त्याचा अंदाज ठेवा. सदरेतील प्रत्येक आसामी ध्यान देऊन महाराजांचा प्रत्येक बोल ऐकत होती. सर्वांना जाणवत होते की छत्रपतींचा आवाज नेहमीसारखा तडफेचा नाही. त्यांची चर्या सुमार आहे. गालापासून नाकाचा फेर वर उचलल्यागत दिसतो आहे. विठ्ठलपंत, मंडळींना विडे द्या. युवराज, चला शिवलिंग.
Sample complete. Ready to continue?